राम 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 पडलास का सगळ्यांच्या पाया पडला हे बाळा अरे यरसिकांसाठी तुला बोलवलंय तू नीटी इकडं माझ्याकडे लक्ष दे ना यांना हातकर यांच्या पड यांचा आशीर्वाद घे त्यांचा आशीर्वाद का घ्यायचा आज भरपूर मार आहे त्याच्यासाठी पुरतोय पुरतोय ना काम खाली घेशील घेतलाच त्याने खाली मामाच मामा मामा हॅलो मंगेश भालेराव त्याचे मामा आहेत म्हणून म्हटलं मामाचं सामान खाली घेऊ नको याला सामान म्हणतो आम्ही सामान लाईटचं सामान साऊंडचं सामान स्टेजचं सामान असं ते मामाचं सामान येते हा त्याच्यामुळं नीट व्यवस्थेशीर हाताळ त्याला आता आपल्याला काय करायचंय काय या बायकांना झालाय कलेचा गर्व, गर्व याच्यातून बोलू का मंगेश भाऊ याच्यातून बोलू का याच्यातून बोलू हा थोडस फक्त आवाज मॉनिटर हा तर मला काय म्हणायचं होतं या बायांना आलेलं आहे कलेचा गर्व यांचा आपण गर्व हरण करायचा यांचा गर्व खाली गर्वाचं घर खालीच करायचं मी काय म्हणतो बर आपण भांडायचं भांडायचं कसलं भांडण अरे भांडण म्हणजे मारामारी नाही मग रे शब्दरूपी भांडण शब्दरूपी म्हणजे पारंपरिक झगडा झगडा ते भांडण करायचंय बर बाईला बाईला बोलून घेतो अरे बाईत घर आहे का ती काय घर डोक्यावर घेऊन निंडते का अरे घरात बाई आहे का असं म्हण असं म्हण देतो आवाज आवाज अहो बाई बाई कोण आहे अंडे आहेत का का तुला काय आमलेट बुरशी पावची गाडी टाकायची ती म्हणली कोण आहे तू म्हणतो अंडी येत का गाढवा बाई घरात आहे तिला अपरिचित माणसाचा आवाज आला म्हणून ती विचारती कोण आहे कोण आहे थांब तू बोमल नको खाव रगत करू नको बाय माणसा बरोबर बोलायची मला सवय बाई बरोबर बोलायला माणूस बायकांच्याच पोटचा लागतो आम्ही आता मला माहिती आहे तू जरशी आलाय का काय बाईला बोलून घेतो आहो बाई आहा हा। वा, वा, वा काय तिचं सौंदर्य काय बाई जशी तुझी मा... मा आई माझी आई गाडवा मी तिच्या गुणाचं वर्णन करतोय वर्णन वर्णन करतोय वर्णन वर्णन आमचे अण्णा महाडिक अण्णा बाईचं वर्णन कसं करायचे आणि आमचे सासरे सुद्धा त्यांच्या पाठीमाग सावळारामबा कस वर्णन करायचं अरे ही पाहताच बाला ही पाहताच बाला कलेजा खलास झाला तो बाला आरपार बाल्याची जागा चुकू नये कोण आहे तर मला सीजन करणं अवघड होईल काढवा असं नाही येते तू अजिबात बोमलो नको तू माझा संघ बोलूच नको मी त्या बाईच्या रुपाकुणाचं वर्णन करतो तिचा परिचय करून घेतो जरा आलो मी नमस्कार बाई नमस्ते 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 आपला परिचय आम्ही बाया बाया म्हणजे आलो म्हणजे आलो मी पुढे एक शब्द बोलायचं नाही मिस्टर हवा येऊ द्या चल ए चला घरी ए, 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 ए र तिकडे कुठं चालला आणि ती बाई काय म्हणली ऐकलस काय म्हणली मी आहे तू हवा आहे त्याला म्हणली चल फोट हा आणि तू एक शब्द बोललो गाडवा तसं नाही म्हणले तुझ्या कानाला पडसा आले जरा बघ मी काय म्हणतो आणि ती काय म्हणती जरा नीट कान देऊन ऐक हा बाई हा नमस्कार नमस्ते आमच्या गाडवांनी काय बोललेलं ऐकलं नाही म्हणून परत वंसमोर केलाय आपला परिचय आम्ही बाया म्हणजे बाया बाया इथं आलो म्हणजे आलो इथून पुढे एक शब्द बोलायचा रा हे मिस्टर हवा येऊ दे हवा त्याला भट्ट थांबायचं आहे का लुब रे ग आता आता चल नी थांबा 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 थांबाई आमचा परिचय विचारला हा पण आपण कोण आम्ही आणि पुरुष म्हणजे पुरुष इथं आलो म्हणजे आलो याचा पुढे एक अक्षर बोलायचं नाही हे बाय हवा येऊ दे हवा ए चल माझं चुकलं मला माफ करा तांबी वापरा एका राट्यातच बघ माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे च्या आयला ते बोलणं मला हनाय लागले ते असं झालं पानपट्टीवाल्यानं चुना जास्त लावलं म्हणून हटेलवालं हे कुणाला मारवायला लागलेस तू कुणाला मारायला लागली म्हणजे काय मी बोलतो वा तरक तोंड तर बाया मग सगळं बोलाय की पंतप कुणाचं आहे कुणाचं आहे आपलंच आहे काय भंडारेच आहे भंडारेच हा सगळं बोलतो साडूच आहे का बंदरे ची, बंदरे ची। आपलंच हे सहन करा काय बोलला काय तो आपलं बोलला तो बाय काय चुकलं म्हणून मी म्हटलं मला माफ करा तो म्हणतो वापरा कोण म्हणलं बोलला हा हा बोलला तांबी वापरा हा बोलू शकत नाही बाई आमच्या गावातले एकदम सज्जन लेकरू इथे कोणाच्या वाट्याला जात नाही कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय ठेवित नाही माझ्या कानाने ऐकलं कानानी अहो काय कानाचं भूषण सांगायला लागले बने कानाने ऐकलं कानानी कानातलं मळ काढून या टिका वाढू का टिका मळ काढायला टिकाव काय हरकत नाही टिकाऊ घेऊन ये त्या टिकावने त्या बाईचा कान त्याला लागू दे पाणी जोडीदार त्याला जर पाणी लागलं माझी मोटर बसू मा... तुझी मोटर तिकड जाळ नेऊन ते बघ त्यानं पाणी सोडलंय मध्येच <laughs> तुझी मोटर जळली तू मोटर बसूच नको अरे गाढवा असा बोल असा बो हो। तांबे वापरा हो। तुमचा गैरसमज झाला मी तुमचा गैरसमज दूर करतो आता आपला परिचय व्हायच्या अगोदर तुम्ही काय म्हणला चलफूट हो। त्याच्यानंतर तुम्ही माफी मागितली हो। हो। कि मला माफ करा मग तो असा म्हटला की आता चुकलेलाच आहात तर आलोय आम्ही तर तांब्या भर पाणी पाजा तांब्या भर पाणी पाजा असं बोलले तुम्हाला काय केलं काय नाही ए, का पण तुम्ही कोण आहे सांगा आम्हाला ओळखलं नाही कोण आम्हाला ओळखलं नाही तुमच्याकडे आलेलो आहोत मंडळी मग शाहीर मंडळी काय भोगळे सांगायला लागली रवी अहो शाहीर म्हणल्याच्या नंतर शाहिरीचा थाट असायलाच पाहिजे असं काय आहे का तुमच्यात वजनदार माणूस आहे का वजनदार आहे ना अहो ज्यांनी ही परंपरा चालू ठेवली संगीतरत्न काहीला स्वाशी दत्ताराम महाडिक पुणेकर यांच्या नावाचा पुरस्कार देणं त्यांच्या नावाने महोत्सव चालवणं आणि त्यांची गाणी हुबेहूब गाणं असा आमचा पाठ्युठे कुठे हो वसंतराव अण्णा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी काय विषय विषय ह्या अंगात आल्या करायला लागल्या दान त्याच्यामुळे ना, ना यांच्या अंगात येण्याचा जो प्रकार आहे हा उतरवण्यासाठी त्यांचा गर्वहारण करण्यासाठी आपल्याला आज यांच्या बरोबर बांडायचे झागडा पारंपरिक झागडा तुम्ही व्हा मी आहे तुमच्या मागे का, तुम लढो हम कपडे शायरे पोटे त्यांना काय म्हणायचं आतांना काय म्हणता अ काय म्हणता काय शायर आहे का नाही नाही ही बाई हसली का मला तेच काय कळना का हसायला लागली बाई हा ओ बाई आमचे शायर काय काय म्हणला हसली का का हसले का हसले तुम्ही म्हणजे हे शायर का हे शायर आहे हे शायर नाही मग हे दिसत नाही शेर हे शे? <laughs> हे काहीर नाही बाई तुम्ही हसायला काय आमचे हे शाहीर तुम्ही लय शाहीर पाहिले असतील ते शाहीर वेगळे आणि हे शाहीर वेगळे जगप्रसिद्ध शाहीर आहेत म्हणजे आमच्या सगळं शब्द भांडण करायला आणि आज या ठिकाणी तुमच्या बरोबर शब्द भांडण करायला आलो तुमच्या ढोलकीवाला नाही तुमच्या बाया नाही अहो सगळं येईल तुम्ही जरा दम काढा की तुम्ही काळजी करू नका अहो आमच्या बाहेर मुलींना आमच्या मुली, मुली। आणि हा आमचा ठोलकीवाला ठोलकी सम्राट शैलेश फंडारे गाव হ্যালো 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 হ্যালো

झालं नाही म्हणजे तोंडाने कशाला डुलकीतून कशाला शिवे देतो तोंडातून तुला काय भांडायचं मला एक सांगा बाई तू आता माझ्या अंडर खाली मी त्याला काही पण दम देऊन गप्प करू शकतो बर तुम्ही फक्त माझ्या कानात सांगा त्यानं काय शिवे दिले सांगणार अरे हो तुम्ही बाया बाया बायामास तुम्ही कसं काय सांगणार मी त्यानं वाजवायला सांगतो मी तुम्हाला सांगतो त्यानं काय शिवे दिले वाजेव रे वाजव वाज तू शिव्या काय दिल्या ते वाजव तुझ्या नानाची टांग तुझ्या आपाचं ढोल तुझ्या आईच तुमतून तुझ्या नानाची टांग तुझ्या आपाचं ढोल तुझ्या आईच तुमतून तुझ्या आईचा घो तुझ्या बापाची पेंड हे शिव्या देतय पेंड काय आलं काय झालं शिव्या नाही दिल्या बाई मग शिव्या सगळ्यांचा गैरसमज कसं काय आमचा ढुलकीवाला तुम्हाला सर्वांना जेवणाचं आमंत्रण देत होता जेवणाचं आमंत्रण जेवणाचं ढोलकीतून म्हणजे ढोलकीतून म्हणजे सगळ्यांचा गैरसमज झाला गैरसमज झालाय तो बिचारा शिवे नाही देत शिवे देत नाही कधी जेवणाचं निमंत्रण देतो जेवणाचं कसं काय सांगतो हां काय ऐकायचंय तयार थालीपीठ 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 काय थालीपीठ काय थालीपीठ काय करायला लागलाय तू म्हणला ना खाली पीठ खा मला तेच ऐकायला आलं खाली पीठ खाली पीठ काय बोलतो तेच करा ना मला बाई मी तुम्हाला एक सांगतो या ठिकाणी झगडा आमचा होणार हो। पण आमच्या शाहिरांनी जर या झगड्यामध्ये तुम्हाला हरवलं तर या बेल्याच्या सुज्ञ रसिकांसमोरून बाहेरून आलेल्या सगळ्या रसिक समोर स्वतःची हार कबूल करून आमच्या शाहिरांना म्हणजे आमच्या अण्णांना चांदीचं कड बक्षीस द्यावं लागल कबूल आणि समजा रसिकांच्या समोर मी जर तुम्हाला हरवलं तर हार कबूल करून आमच्या घरातील भांडी घासाव लागतील भांडी ऐक ना काय जरा माग काय झालं भांडी काढा काय तिथं तिच्या कानात सांगाय केलं भांडी काढा लय हाऊस तुला भांडी घासायची गाढवा हरल्यानंतर अगोदरच जातो का असायला जा हरल्यानंतर ठीक आहे तुमची आठ आम्हाला मंजूर आहे बाई या ठिकाणी आमचा ढोलकीवाला आहे आमच्या मुलीत तुमच्या मुलीत आणि तुमचे ते वादक आहेत चला होऊन जाऊ द्या झगड्याला सुरुवात नियमाप्रमाणे तुम्ही सुरुवात करा नियमाप्रमाणे ठीक आहे ऐका i

पाहिले पण पर... मला काय वाटतं तुमच्या आतापर्यंत दुबळे संघाच गाठ पडली वाटत म्हणजे आमची गाठ दुबळ्या संघ पडली तुम्हाला म्हणायचं तरी काय म्हणायचं काय अरे दुबळ्या संघ कुस्ती खेळता वाट का तसे हो ते भरायचे ते बांगड्या घालतात का अहो बाई एकदा काय झालं आमच्या गावामध्ये नाटक बसवलं होतं त्या नाटकामध्ये त्यांनी स्त्री पात्र केलं होत तेव्हा भरल्या होत्या तर ते भरूनच फिरत्या आख्या गावामध्ये बाई तुम्ही आम्हाला बांगड्या भरायची भाषा करता अहो आता कुठं झागड्याला सुरुवात झाली तुम्ही बांगड्या भरायची भाषा करता आता बांगड्या कोण कुणाला भरत आणि कुणाच्या हातात शोभतात हे बघाच तुम्ही आता असून राजी ग बोला असून राजी ग बोला असून राजस बाळी गोलासुन राजस बाई गोला चंद्र कळा घेतो हसून राजेस बाळी ग तुला चंद्रकला घेतो काळी घेतो आग्या बानाची चोळी वर काढून मोत्याची जाळी अग बया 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 वयानन कंदील लावून ये ना आगवा आगवा आणि मग जे ना, ना कंदील लावून ये ना कसं काय कसं काय म्हणजे ना तुमची आमची ओळख पाळत ना तुमच्या तुम्ही आमचे नातलग ना तुम्ही आमची शेजारी लागले साड्या चुळी घेऊन द्यायला तुम्हाला काय आम्ही मोकले वाटलो ओ बाई काय कुठं भरला प्रत्येक शब्दाला आडवं लावलंच पाहिजे का ती म्हणते आम्ही काय मोकळ्या वाटतो कोण तू म्हणतो कुठं भरला त्या आल्या चिखल तुम्ही भरून तुला काय करायचंय जातो का वड्याला घेऊन जायला बाई त्याचं बोलणं मनावर घेऊ नका तुम्ही अहो तुम्ही मोकळे नाही म्हणजे कसं काय म्हणजे आहे आम्ही बायका काय बोललीस काय बोललीस बोलली तोंडाने आमच्या तोंडावर बोलते ऐकून घेतोच लावली बायक माणसाची जात म्हणून जाऊ दे जा म्हणतो पायात विवान पायात डॉक्टर घेतले तू शोभणार नाही खाली बस म्हणल्याचं बसा उठ म्हणल्याच नंतर उठाव तोंडाला तोंड द्यायला लागली शब्द शब्द वाढवायला लागली बरोबर आहे आणि सारखच आम्हाला काय सांगते आम्हाला नवरे आम्हाला नवरे तुम्हाला नवरी ना आम्हाला काही नवरी नाही म्हणजे आम्ही आमच्या बायकाचे नवरी नाही माझ असा तसं नाहीये आणि मग कसं आहे तुला हसायला <laughs> <पुड़े> <laughs> हा कुठे पुढे या हा काय झालं माईक मायक असल्यामुळे मला बोलायला येत नाही हा काय झालं बाई काय म्हणली ऐकलं का काय म्हणली रे पती माझा उंदरावाणी हा आणि मी त्याची पचा राणी जरा नीट काय शब्द आहे ध्यान देऊन एक शब्द असे पती माझा चंद्रवाणी मी त्याची चंपाराणी तू म्हणतो मी त्याची पचा राणी म्हणजे बाई हा पती तुमचा चंद्रवाणी तुम्ही त्याची चंपाराणी आणि त्याची शिलेदार आहे राणी आणि तुमच्या सारखे भरतात पाणी तुमच्या सारखे सात सात लवकर पाट पाच वाजता पाणी भरून जाते म्हणजे आमच्या सारखे सात सात नवकर पाठी पाणी भरून जातात मग त्या नवऱ्याचा उपयोग काय बोला आडवा बोलायचं ना आडवा बोलायचं नाही बरगडीत ना बोलतोय अहो मी सरळच बोलतोय तुम्ही आडव्यात शिरू नका जर आमच्या सारखे सात सात नोकर जर पाणी भरून जातात तर त्या नवऱ्याचा उपयोग काय शहाने तुम्ही गैरसमज करून घेताय अहो आमचा श्रीमंतीचा थाट आहे आम्हाला घरात कुठलंही काम करायची गरज नाही आम्हाला कुठलं कष्ट पडू नये म्हणून आमच्या नवऱ्याने सात सात नोकर नुसते पाणी भरायला ठेवल्यात अहो बाई तुमचा सात सात नोकराचा जो भाग आहे तुमच्या श्रीमंतीचा थाट आहे तुम्ही झोपड्यात बंगल्यात राहत असू द्या तुमचा श्रीमंतीचा थाट असू द्या तुम्ही एक लाखाच्या नाही दहा लाखाच्या गाडीत फिरत असू द्या हो, तुमचा नवरा चंद्रापेक्षाही देखील असू द्या हो, पण आमच्या सारखे पाणी भरीत ना

बस कडे वर माझ्या उडी तुला पाहून पडली ग मोहिनी बस कडेवर मा तुला पाहून पडली ग मोहिनी तुला पाहून पडली मोहिनी बस कडेवर माझ्या येणी अरे वा अरे वा काय हो मला एक सोप प्रश्न विचारायचा काय तुमच्या घरी कोण कौन कोण आहे कोण कौन कोण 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 आहे बाईला बाईला राग आला बर का रागाला रागाला ती आपल्या घरात घुसली म्हणजे नक्की आपली आबरू काढायला लागली ओ बाई हा आमचा परिचय हा तुमचा परिचय तुमच्या घरात कोण कोण आहे आमच्या घरात कोण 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 लयला आमचं उदाहरण देत लय मोठं कुटुंब आहे लय मोठं कुटुंब आहे केलं ना या मांडवत मावायचे नाही एवढे लय लय मोठं कुटुंब आहे लय कुटुंब माझ्या दोस्ताचं उदाहरण दो सांगतो सांगा ऐका माझ्याबद्दल तुझ्याबद्दल माझ्याच घरातलं सांग तुझ्याच घरात आणि याच्यात तोंड घालून बोल याच्यात असं बोलतो हा न तसं नको नाही बोलत याच्या घरी याच्या आई आई माझी आई याचा भाऊ माझा भाऊ याचा मामा मामा याचा बाप माझा बाप याचा डॅडी डॅडी याचा फादर फादर याचे बाबा माणसं वाढली अरे रेशन वाढल ते रेशन तुझ्या घरात नाही त्या आईला धान्य वाढवण्यासाठी माझ धान्य वाढवण्यासाठी माझ्या घरामध्ये बापाची संख्या वाढवतो का बाई म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय म्हणायचं काय नाही मागा। अरे का खवळला नाच पुरा करणार मी आता काय काय झालं ना आज पुरा करणार काय आमच्या शायराचे दात पडायचा आली दात पडायला आमच्या शायराचे दात पडाय चालली अहो बाई तुम्ही जर आमच्या शाहिराचे दात पाडले ती शाहीर मिशिरी कुठे घासणार मिश्री आमचे शाहीर जर दात पडले तर तुम्ही मिशिरी कुठे घासतील गाडवा कुठे बी घासतील तुला काय करायचंय दात पाडायला निघाली ते महत्वाचं आहे ना बाई ना कुणाचे दात पाडायला निघाले आओ शाहिरांचे आमच्या शाहिरांचे आमच्या शाहिरांचे दात पाडणारा अजून जन्माला यायचं आहे अहो ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावरती संकट आलं त्या त्यावेळेस या समाजाला जनते या जनतेला सावध करण्याचं काम या शाहिरांनी केलेलं आहे आणि तुम्ही म्हणता दात पाडील आमची जात शाहिराची कशाची तुम्हाला माहिती नाही कशाची कसली जात आहे तुम्हाला सांगू अण्णा सांग बर तिला बाई तुम्ही म्हणता दात पाडील तो पण माझे दात ओरिजिनल नाही ना आग हाफळची उंची मुजी तो जात आमुची नारळाची हा आभाळाची उंची आमची नारळाची वरून दिसतो कठीण परंतु न्यारीच गोडी पाण्याची नारळाच नारळाचं भूषण सांगण्यासारखंच एकदा पाणी पिऊन बघा आयुष्याचं कल्याण झालंच म्हणून समजा काय त्या नारळाचं भूषण सांगू नका वाळून वाळून खट्ट झालाय बोंबला त्याच्यात पाणी तरी राहिलंय काय म्हणले तुम्ही काय म्हणले काय वाळून वाळून खड झालंय पाणी तरी राहिले का पाणी तरी का आ? एक मला बोलले तरी चाललं हा? हा या नारळाची अजून शिंडी तरी काढली का बघा का चाबर म्हणते या नारळाची अजून शिंडी तरी काढली का एकाची शिंडी काढली नाही एकात पाणी नाही इथं सगळं कोणी विकत घ्यायला तयार नाही बाई नारळाचं भूषण सांगण्यासारखंच आहे तुम्ही शायराने नारळाचं भूषण सांगितलं पण आम्ही आमची जात सांगतो आता तुमची काय जात आहे बाबा आमचं मला नाही पटलं अहो आम्ही आमची जात नारळाची ना सांगितली तुम्ही म्हणताय जात आमची सुपारीची अहो सुपारी केवडी नारळ केवढा मग सुपारी जरी बारीक वाटत असेल ना हा एक गोष्ट लक्षात ठेवा काय दोन जीव एकत्र आणायचे म्हटल्यानंतर पहिली सुपारीच फोडावं लागत वा वा लिखा असतील लिखा बोललाच मध्ये अरे वा म्हणजे हा वा करण्यात बाई तुम्ही आता बोललात ना की कुठलेही दोन जीव एकत्र आणायचे म्हटल्याच्या नंतर सुपारीच फोडावं हो लागतं पण तुम्ही एक गोष्ट विसरलात काय ते दोन जीव एकत्र आल्याच्या नंतर उद्घाटन करताना नारळच फोडत्या तिथे सुपारी खालब्यात घालून खलब्यात घालून कुठत नाही तुमचं हे बघा बाई हे शिव आणि शक्तीचं भांडण हे भांडण आयुष्यभर मिटणार नाही कारण ते शाहीर आहे तुम्ही लावणी आहात लावणी शिवाय शाहिरीला शोभा नाही शिवाय लावणीला शोभा नाही असं हे नातं आहे शिव आणि शक्तीचं रात्र पडली थोडी आणि सोंग पडली जास्त असं व्हायला नको आपण हे भांडण इथंच थांबू मला पण तेच म्हणायचं शिव आणि शक्ती म्हणजे जगात जाती दोन स्त्री आणि पुरुष आता चुकीचं बोलली आता रागेसारखं या सारखं बोलली जगात जाती दोन नाही जगात जाती आडीच आहे स्त्री आणि पुरुष अहो आई सांगरे नाही तर मी अहो बाई जगामध्ये जाती आडीच आहे कुठली मी सांगतो मी पटून देतो हे बघा स्त्री पुरुष दोन किती झाले दोन आणि आरती ती कोणती छप्पन टिकल्यान तीन पावल्या टाक माझा दीड पैसा माझी ए काय तुझा कधी र चांगलं व्हायच या कोऱ्या सवासनेचा तळ टेल तुझं सगळंच गळून पडल